या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
सोलापुरातील मंगळवेढा तालुक्यातील मरवडे येथील दिलीप साहेबलाल नदाफ याचा लोखंडी टॉमी डोक्यात मारून खून केल्याप्रकरणी मयताचा चुलत भाऊ सैफन बंडू नदाफ, राहणार बनतांडा, तालुका मंगळवेढा, याला पंढरपूर सत्र न्यायालयानं जन्मठेपेची शिक्षा सुनावली होती. या शिक्षेविरुद्ध आरोपी सैफन बंडू नदाफ यानं मुंबई उच्च न्यायालयामध्ये अपील आणि जामीन अर्ज दाखल केला. या जामीन अर्जाची सुनावणी मुंबई उच्च न्यायालयाच्या कोल्हापूर सर्किट बेंचचे न्यायमूर्ती MS Karnik आणि न्यायमूर्ती अजित कडेठाणकर यांच्या खंडपीठासमोर होऊन न्यायमूर्तींनी आरोपीची जामिनावर मुक्तता करण्याचे आदेश दिले. मयत दिलीप नदाफ आणि त्याचा चुलत भाऊ सैफन नदाफ यांच्याकडे शेतजमिनीच्या हद्दीच्या कारणावरून भांडणं होत होती. घटनेच्या आदल्याच दिवशी पुन्हा त्याच कारणावरून भांडणं झाली होती. या घटनेदिवशी आरोपीच्या वडिलांनी या हद्दीचा दगड हलवला. त्यामुळे झालेल्या भांडणात आरोपीनं मयत दिलीप याच्या डोक्यामध्ये टॉमी मारून खून केल्याच्या आरोपावरून मंगळवेढा पोलिसांनी आरोपी विरुद्ध दोषारोपपत्र दाखल केलं होतं. या प्रकरणी उच्च न्यायालयामध्ये आरोपीतर्फे ॲडव्होकेट जयदीप माने यांनी तर सरकारतर्फे ॲडव्होकेट पंकज देवकर यांनी काम पाहिलं.